भाजपा कार्यालय अकोला येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भाजपाचे प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी स्थानिक भाजपा कार्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार रणधीरभाऊ सावरकर म्हणाले की, पुणे येथील सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलेली शाळा व त्यांचे काम कायमसूची नावे यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, छगन भुजबळ यांनी निधी उपलब्ध करून दिला. प्रत्यक्षात कृती करून राष्ट्रपुरुषांचा सन्मान करणे आणि देशभरातील देशांच्या निर्माणमध्ये योगदान देणारे त्यांचा सन्मान करण्याची परंपरा, संस्कृती भाजपाची असल्याचे प्रतिपादन भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर यांनी केले. यावेळी भाजप कार्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी जयंत मसने होते. प्रमुख अतिथी आमदार वसंत खंडेलवाल, जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे, विजय अग्रवाल, अनुप धोत्रे, संघटन सरचिटणीस संजय गोटफोडे, ॲडव्होकेट देवाशिष काकड, माधव माणकर, सौ आम्रपाली उपरवट, चंदा शर्मा, कृष्णा शर्मा, वैशाली शेळके, सुमन गावंडे तथा भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण व शहरातील पदाधिकारी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.